सिल्लोड तालुक्यात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. छत्रपती संभाजीनगर सिल्लोड तालुक्यात सर्वत्र स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. भराडीच्या ज्ञानविकास विद्यालय येथे सैनिक रवी थोरात यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. निवृत्त सैनिक गजानन काकडे यांची महाराष्ट्र पोलीस दलात निवड झाल्याबद्दल आदित्य अशोकदादा गरुड यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गुणवंत विद्यार्थ्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षिसांचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभक्ती गीतांवर सादरीकरण केले. या प्रसंगी निवृत्त सैनिक बिडवे यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक रायभान जाधव, सर्व शिक्षकवृंद, शालेय वाहन चालक मालक तसेच पालक व विद्यार्थी यांची उपस्थिती होती. पाहूया या कार्यक्रमाचा काही भाग. गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.
विद्यार्थिनी सुद्धा इंग्लिश ऑलिम्पियाडमध्ये सहभागी झाली होती. इंटरनॅशनल रँकमध्ये रुद्र ज्ञानेश्वर आगरे या विद्यार्थिनीला समोर यायचंय. हिला गोल्ड मेडल. प्रणव कृष्ण दापके, प्रणव कृष्ण दापके या विद्यार्थ्यांना समोर
केलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक सर्वांचं अभिनंदन. त्याचबरोबर सर्व स्काउट गाईड पथकातील सर्व विद्यार्थ्यांनी.
पालक आहे का? एक ते डबल.
राहिल्याबद्दल त्या ठिकाणी गोल्ड मेडल आणि सर्टिफिकेट परत मिळते.
त्यानुसार तुम्ही सुद्धा अभ्यास त्या ठिकाणी करावा. त्यानंतर जुने परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक आलेले जे विद्यार्थी आहेत त्यांचं मी लगेच नाव घेतो, त्यांनी बघा आभार व्यक्त करतील या ठिकाणी.
एक साथ स्काउट गाइड क्लैप आभार प्रदर्शन कीजिए.
सोहम चाफे, विश्वजित शेळके, विश्वजित शेळके. त्यानंतर इयत्ता सातवी आग्रे हर्षल, समर्थ भानुसे, सोनाक्षी बगुरे लगेच समोर यायचे. त्यानंतर इयत्ता सातवी अनुजा चिंचपुरे, बिडवे श्रावणी पटेल जुने लगेच.